राव राठोड सावजी तेली समाज संघटना अकोला जिल्हा अध्यक्ष व भाजपा कुरुम सर्कल अध्यक्ष संतोष शिरभाते व मित्रपरिवार यांच्या वतीने कुरुम येथे विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करून गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा ग्रामपंचायत प्रांगणामध्ये नुकताच पार पडला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अकोला जिल्हा परिषद कृषी व पशुसंवर्धन सभापती योगिता रोकडे होत्या, तर सरपंच अतुल वाट, माना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूरज सुरोशे, भाजपा जिल्हा सचिव ग्रामीण बाबू देशमुख, माजी पंचायत समिती सदस्य मोहन रोकडे, Murtijapur कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक डॉक्टर अमित कावरे, भाजपा Maharashtra प्रदेश सदस्य रावसाहेब कांबे, भाजपा युवा जिल्हा अध्यक्ष सचिन देशमुख, Murtijapur भाजपा तालुका अध्यक्ष भूषण कोकाटे, शहर अध्यक्ष रितेश साबाजकर, शहर उपाध्यक्ष हर्षल साबळे, Murtijapur शहर उपाध्यक्ष राहुल गुल्हाने यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आमदार हरीश पिंपळे यांनी आवर्जून उपस्थिती दर्शविली. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये अंजली बावनकर, दिव्यानी अडसोड, प्रज्वल सिरसाट, कलिंदा बाहुराशी, नंदिनी तायडे, जनक उमक, रिया खंडारे, वेदिका गादे, प्रणय इंगळे यांना पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तसेच नवनियुक्त भाजपा Murtijapur तालुका अध्यक्ष भूषण कोकाटे, युवा मोर्चा पप्पू मुळे, भाजपा Murtijapur शहर अध्यक्ष रितेश साबाजकर, भाजपा Murtijapur युवा मोर्चा शहर अध्यक्ष हर्षल साबळे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांचा सुद्धा यावेळी स्वागत करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषद कृषी व पशुसंवर्धन सभापती योगिता रोकडे, माजी पंचायत समिती सदस्य मोहन रोकडे यांच्या हस्ते भाजपा कुरुम सर्कल अध्यक्ष संतोष शिरभाते यांचा सपत्नीक शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाजपा जिल्हा सचिव ग्रामीण बाबू देशमुख, सभापती योगिता रोकडे, ठाणेदार सूरज सुरोसे, माजी पंचायत समिती सदस्य मोहन रोकडे, भाजपा कुरुम सर्कल अध्यक्ष संतोष शिरभाते यांनी आपले विचार यावेळी व्यक्त केले. माजी उपसरपंच इम्रान खान, हाजी नासीर, समाजसेवक नरेंद्र सरदार, पत्रकार बाळासाहेब गणोरकर, पंकज सातपुते व ग्रामस्थ यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संचालन पोलीस पाटील वसंत विरुळकर यांनी व आभार संतोष शिरभाते यांनी मानले. विदर्भ न्यूजकरिता Murtijapur येथून बाळासाहेब गणोरकर यांचा हा वृत्तांत.